सारिका बाळासाहेब शिंदे, मुक्काम परसूल, पोस्ट घोटवडी, तालुका खेड, जिल्हा पुणे.
तुम्हाला दम दम लागलाय, काय केलंय तुम्ही?
पाणी ओढलं ना विहिरीतून, दम लागणारच.
किती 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 खोले विहिरी?
विहीर 7 परस आहे.
7 परस आहे. एवढंच पाणी आहे तुम्हाला पिण्याच्यासाठी?
हा, पिण्याची एवढी सोय आहे आमची.
किती दिवस पुरले पाणी?
ते आता आम्ही दोन अंडे नेतो म्हटल्यावर कसं तरी पुरवतो.
दोनच का?
दोनच ना, आता पर्याय नाहीये दुसरा पाणी पिण्यासाठी.
नाही, मग तिसरा हंडा नेला तर काय होतंय?
तिसरा हांड्याला आमचा गाव दंड घेतो.
दंड का?
दंड मग पाणी पुरवण्यासाठी दंड लावलेला आहे. मग कुणी किती पण नेतं ना.
तुम्ही गावच्या उपसरपंच आहेत, दंड कशासाठी नेमकं ते सांगा. दंड घेतल्यावरती हा पाणी पुरवठ्याचा विषय, म्हणजे पाणी पुरावं म्हणून मग प्रत्येकजण दोन दोन हांड्यामध्ये पाण्याचं पिण्याचं होतं का सगळ्यांचं भागतं का?
म्हणून हा. करायचं ऍडजस्ट तसंच. पर्याय नाही.
आणि समजा पाणी कमी झालं, मग एक एक हांडा नेला, काही दिवसांनी आणखी कमी झालं, पिण्याच्या पाण्याचं कसं करणार?
आता पिण्याच्या पाण्याचा आता ज्याच्या त्याच्या पद्धतीने सोय लावायला लागते. कुणाच्या बोरी आहेत, मग त्या बोरींवरती जातो. समजा ही विहीर आटली तर ह्या ह्या माणसांच्या आहेत, आमच्यावाली बोर आहे, विहीर आहे वैयक्तिक, मग त्या विहिरींवरतून वरतून आणतो. ही ग्रामपंचायतची म्हणजे गावची विहीर आहे.
बरं.
हिचं पाणी पुरल तोपर्यंत दोन दोन हांडे आम्ही वापरतो. संपलं का मग नाही, काहीच नाही.
आणि दुसरा दुसरा सोर्स नाही का काही पाण्याचा? काय तुम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, जिल्हा परिषद, काही शासनाच्या योजना आहेत जलजीवनसारख्या?
जलजीवनची योजनाच अजून खोपेवाडीत राबवत ती अजून आतापर्यंत 3 वर्ष झाले गावात काय अजून लाईन बिन खोदलेली नाहीये. मग ते आता होईल हळूहळू.
खोपेवाडी तुमच्या गावचाच भाग आहे का?
हा, वाडी आमच्या गावची.
मग त्यांना पाणी आहे का?
त्यांना त्या बंधाऱ्याचंच पाणी जातं ना वरती. जे जलजीवनाचं पाणी घेणार आहे ना आपण, तेच पाणी तिथनं वरती नेलंय त्यांनी, म्हणजे वैयक्तिक नेलेलं आहे.
हां, बरोबर. इथं किती लोक वस्ती आहे?
आपली किती का 40 घर आहेत ना आपली?
काय? हा, 36 घर आहे.
36 घरांचं गाव आहे आमचं.
400 लोक असतील साधारण.
400 नाही.
500 धरून चला.
आता राहणार याची 40 आहे सध्या.
मग एवढ्या लोकांना पाणी नाही आहे, ह्याच्यावरती तुम्ही ग्रामपंचायत म्हणून तुम्ही काय प्रयत्न केलेत?
मग आता ग्रामपंचायत मधून ठराव दिलेत विहिरीसाठी, याच्यासाठी आता.
कोणाकडे दिले? इथं कोण आहे ZP सदस्य कोण होतं?
अतुल भाऊजी.
त्यांची काय भेट घेतली होती का?
घेतलेली भेट मग सगळ्यांची.
मग मग पाण्याची सोय नाही झाली.
शेवटी नाही इलाज झाला तर भाऊंपर्यंत आलोय आता त्या दिवशी, शरद भाऊपर्यंत.
कोणते भाऊ? त्यांना बोलवा एक. नाव सांगा तुमचं.
माझं नाव स्वाती दिलीप शिंदे. मी परसूल गावची ग्रामस्थ महिला आहे.
हां.
आणि आमची ही पाण्याची म्हणजे पिढ्यानपिढी ही आमची पाण्याची टंचाई कायमचीच आहे. आणि आमच्या सासांची पिढ्या हे गेली, पिढी गेली, परत त्यांच्याही सासांची पिढी गेली आणि आमची पण अर्धी पिढी झाली ही पाण्याच्या टंचाईमुळं. आणि इथून दरडीनं वरती उरफाट्या चालत जायला दम लागतो. वयस्कर आज्या इथं आम्हाला उत्पन्न काही नसल्यामुळं गावाला कोणी राहत नाही, सगळ्या मुंबईला इन्कम काही गावाला न भेटल्यामुळे सगळी मुंबईला बाहेर गावी आहे. इथं फक्त वयस्करच लोक आहे, तरुण माणसं सगळी बाहेर गावी गेलेली आहे.
तरुण माणसं सगळी रोजगारानिमित्त बाहेर आहेत.
जी वयस्कर आहे ना त्यांच्यासाठी हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आणि ज्या ह्या वयस्कर महिला त्या एक हंडा, आमचं दोन जे हंडे आहे नियम, त्याच्यावर आम्ही एकही हंडा पाणी पुरत नसल्यामुळे एकही हंडा देत नाही. आणि आम्ही ग्रामस्थांनी तसा नियमच मानलेला आहे, एकही हंडा जरी जास्त नेला तरी 100 रुपये दंड घेतला जाईल, कुणीही असो, हा पाणी पुरावा म्हणून.
पाणी उन्हाळाभर पुरावा म्हणून. पण हे सगळं शासनाचं धोरण असं आहे, प्रत्येकाला घरात नळानी पाणी मिळालं पाहिजे.
कारण की पिण्याचं जे पाणी
त्यासाठी तुमचं काय प्रयत्न आहे?
नळाने पाणी, पण नळाला पाणी आमच्या पाणी कमी असल्यामुळे नळाने पाणी आम्ही देऊ शकत नाही ना. नळाने पाणी आम्ही देऊ शकत नाही, पुरवठा कमी असल्यामुळे दोनच हांडे आमचे पाण्याचे आहे. आणि हे पाणी स्वच्छ असल्यामुळे आरोग्यासाठी चांगलं राहण्यासाठी ते निरोगी पाणी असल्यामुळे आम्ही दोनच हांडे देतो प्रत्येकाला. आणि दोनच्या वर जे हांडा नेईन त्याला नियम 100 रुपये हा दंड ग्रामस्थांनी ठेवलेला आहे. याच्या अगोदर आहे ना 1 वाजल्यापासून वयस्कर बाया ज्या पाणी भरत होत्या ना, रातच्या 1 वाजल्यापासून तर 6 वाजलेपर्यंत जी रात्रीची पाणी भरून तिलाच ते पाणी प्यायला भेटायचं. त्याच्यानंतर ते एकहीला पाणी भेटत. मग प्रत्येक ज्या विहीर आहे, खाजगी ज्या विहीर आहे त्या विहिरीने एक एक हांडा खूप 3-3 4-4 किलोमीटर लोकांना आणावं जायला लागायचं. त्याच्यामुळे मग ग्रामस्थांनी हा निर्णय घेतला की ह्या विहिरीचं 2 हांडे जरी ठेवले ना तर पिण्यासाठी भरपूर भरपूर होईल. आणि ज्यांना जे पुरणार नाही हांडे तर त्यांनी आपली सोय किंवा बोरवून किंवा ज्यांची प्रायव्हेट आहे तिथून ते आणू शकतात.
ज्याच्या कुटुंबात जास्त माणसं आहे तो रात्रीचं येऊन पाणी जास्त नेत, असं असं काही आहे का?
नेत होती मग नाही, तसं काहीच नाही, पहिली नेत होती. आणि जसं नियम ठेवल्यापासून ना आमचा 7 ते 10 नियम आहे, त्याच्यानंतर कुणीही पाणी न्यायचं नाही, ज्यांनी पाहिजे त्यांनी दंड घेतला जाईल.
म्हणजे पाणी न्यायला पण वेळ दिलाय तुम्ही.
पाणी न्यायला पण वेळ 7 ते 10 वाजेपर्यंत वेळ आहे. त्याच्या वेळेच्या नंतर किंवा अगोदर ज्यांनी नेलं त्यांच्याकडून आम्ही भरपूर वेळा दंड घेतलेले.
सकाळी
सकाळी 7 ते 10, त्याच्यानंतर जे पाणी नेईन त्याला 100 रुपये आम्ही दंड नेमवलेले आहे.
आता हा मार्च महिना संपतोय, अजून एप्रिल, मे, जून, जुलैमध्ये पाणी येईल तुम्हाला ना?
हा जुलैमध्ये.
मग तुम्ही काय कोणाकडे काय मागणी करताय, काय कसं?
कोणाकच नाही मागणी.
मागणी तर केली पाहिजे ना तुम्ही, ग्रामपंचायत गाव म्हणून काहीतरी करताय का नाही?
मागणी केली पण आतापर्यंत आम्हाला कुणीच काही करून दिलेलं नाही.
आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य असतात, ते देतात, तुमच्या समस्या सोडवतात, माहिती आहे का तुम्हाला?
आम्ही त्या दिवशी गेलो होतो बुट्टे भाऊ पाटलांकडून, कुणीच नाही सोडवलेली,
ऐकलं का, पाण्याबद्दल समस्या कुणीच सोडवलेली नाहीये. बाकीच्या समस्या समजा रस्ते काँक्रिटीकरण हे आमदार निधीतून खासदार निधीतून आलेले आहेत आम्हाला, असं नाही दिलं अशातली काही गोष्ट नाहीये.
ते सोडवलेले पण रस पाण्याचं आतापर्यंत कुठंच नाही.
महत्वाचं आहे ना जे पाणी आहे तेच.
पण जे पाण्याची गरज आहे ना ती भागवलेली नाहीये कुणी.
मग याच्यावर काय तुम्ही पर्याय काय काढणार आता?
भाऊंकडे गेलेले आमची अपेक्षा आहे सगळ्या महिलांकडून, त्यांनी आमची
भाऊंचं नाव सांगा.
शरद बुट्टे पाटील भाऊ ते, आणि आमच्या सगळ्या महिलांची हीच अपेक्षा आहे का त्यांनी आमचं हे पाण्याचं काम आहे ना करून द्यावं.
हां,
काळा आटण परसूल गाव.
हा, जी आमच्या पिढ्यानपिढी जी अडचणी पाण्याची आहे ना, ती आमच्या सासांनी, त्यांच्या सासांनी, परत आमची पण गेलेली आहे, पण इथून पुढची जी पिढी आहे ना त्यांना तरी पाण्याचं म्हणजे सुख भेटावं ही आमची अपेक्षा आहे सगळ्या महिलांची.
ते काय तुमचे जिल्हा परिषद हां, बरोबर. उन्हाळा सुरू आहे, कधी झालं इथं पाणी टंचाई? हे तुम्ही लिमिट कधी लावले? दोन हांड?
हे आता 2 वर्ष चाललंय काम हे दोन हंड्रेड
नाही नाही, तुम्ही दोन हांडे जे लिमिट लावले गावानी महिलांनी, दोनच हांडे.
असे ते 4 ते 5 वर्ष झाले ते हे असं
नाही नाही, कुठल्या महिन्यापासून लावले? पिरियड काय?
2 महिने झाले आता.
2 महिन्यापासून.
हां,
आणि बाकीचे जे तुम्हाला वापरातलं पाणी ते तुम्ही इतर ठिकाणाहून आणता.
तर इतर ठिकाणून आणतो किंवा नळाला येतं एक हप्त्यातून एक वेळा येतं.
हां हां, तसं पाहिलं तर ते पिण्याचं पाणीच तुम्ही लिमिटमध्ये पित आहे,
हा हा हा.
तसं पाणी आहे दुसरं, पण ते जरा बरोबर पाणी नाही व्यवस्थित.
अवघड काम आहे तुमचं.
जरा तलावाचं पाणी ना हे जुन्या जाण्याला आंघोळीला वापरतात लोक.
ते जलजीवनच्या योजना आहे, त्याच्या संदर्भात काय सांगाल?
ती अजून चालू आहे, अजून पाणी नाही तिथं.
जलजीवनची योजना चालू आहे खाली, पण अजून काय ती 2 वर्ष झालं पूर्वी झाली नाही ती, म्हणजे पाणी अजून काही आलं नाही गावामध्ये.
बरं बरं.
त्यांचं ते कामच अजून वापर नाही.
इथं काय केल्यावर तुम्हाला उपाययोजना हे होईल अशी, कशाने काय केलं पाहिजे?
हे जर मोठं काम केलं थोडंसं
कशाच? विहिरीचं?
नको नको, विहिरीचं मोठं आहे, हे जाईल पाणी.
हा विहिरीचं किंवा मग बांधकाम RCC केलं तर पाणी पुरल भविष्यात, पिण्याचं तरी समस्या सुटेल असं.
ते 7-8-10 फूट आरशीचे काम करते बांधकाम. हां,
बरं बरं.
गावचा ग्रामस्थ म्हणून स्थानिक भागामध्ये पिण्याचा पाण्याचा, माझं नाव सुनील शिंदे, मी स्वतः सोशल वर्कर MHW.
नाव सांगा तुमचं.
या ठिकाणी ऑलरेडी गावचा स्थानिक लोकांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. स्थानिक सगळ्या ह्या भागातले लोक हे शेतकरी असून यांना पिण्याचं पाणीच मिळत नाही तर शेतीचं पाणी कधी मागणार हे लोक?
बरोबर
सरकारचे धोरणच असे आहेत की तुम्हाला पिण्याच्या पाण्यासाठीच वणवण करायला लागणार, तर तुम्ही शेतीचं पाणी मागणारच नाही. स्थानिक भागामध्ये आपले जवळपास 3 धरण आहेत. आपल्याच भागातले लोक उठलेले तिथून स्थानिक भागातून आणि दुसरीकडे मायग्रेंट झालेले. इथे पाणी नसल्यामुळे आहेत ना हाताला रोजगार नाही, पिण्याच्या पाण्याची अशी परिस्थिती आहे. हाताला रोजगार नसल्यामुळे लोक मायग्रेंट होतात. मायग्रेंट झाल्यामुळे इथे शाळा बंद व्हायला लागलेल्या आहेत, कारण मुलंच नाही तिच्यामध्ये. त्याच व्यतिरिक्त इथे आता गुन्हेगारी वृत्ती पण ह्या पूर्ण भागामध्ये व्हायला लागलेली, वाढायला लागलेली. स्थानिक भागामध्ये जोपर्यंत फक्त आपण पिण्याच्या पाण्यावरतीच नाही बोलायला पाहिजे, शेतकरी असल्यामुळे शेतीच्या पाण्यावरती बोलायला पाहिजे. स्थानिक लोकांना त्याचा अधिकार त्या लोकांना माहीत नाही. आम्ही शेतकरी आहोत आणि शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी पाहिजे. हे इथले पुढारी म्हणा किंवा बाकीचे सरकारी धोरण म्हणा, यांनी अशा पद्धतीने अडकून ठेवलेलं आहे की तुम्ही पिण्याच्या पाण्याभोवतीच फिरा.
बरोबर.
तुमच्या जलजीवन मिशन असेल किंवा बाकीचे असेल, या भागामध्ये जवळपास 42 गावांनी मिळून एकत्रित येऊन आहे ना सरकारपुढे शेतीच्या पाण्याची मागणी केलेली.
ए इकडे तोंड कर, तोंड कर.
स्थानिक लोक म्हणत होती की इकडे MIDC बांधतात, MIDCसाठी तुम्ही प्लॉट हे करतात, अलोकेटेड करतात, तिकडं मोठं स्ट्रक्चर उभं राहतं आणि त्याला इलेक्ट्रिसिटी दिली नाही तर चालू शकेल का? नाही ना. ते शेतकरी आहेत, तुम्ही त्यांच्या पाठीवरती हात ठोकतात, शेतकरी शेतकरी म्हणतात आणि शेतीला पाणीच देणार नाही तर चालणार का?
जर तुम्हाला मूळचा प्रश्न सोडवायचा असेल तर तुम्हाला पाण्याची व्यवस्था करावी लागेल. सरकारने जे ज्या ज्या ठिकाणी जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना मागेल त्या शेतकऱ्यांना पाणी मिळायला पाहिजे आणि शेतकऱ्यांचा अधिकार आहे की शेतीसाठी पाणी मागायला पाहिजे.